नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आजपर्यंत मी अनेक katha Appasaheb khot official या यूट्यूब चॅनलवर कथन केले आहेत. या कथांना आपण भरभरून प्रतिसाद दिलात, असाच प्रतिसाद इथून पुढे द्यावा. आपण आपल्या माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज मी आपल्यासमोर जू नावाची katha कथन करत आहे. पाटाचा कोंबडा ओरडला आणि शिरपाला जाग आली. तो हातरुणा उठून बसला, अंदाज घेतला, तंबाखू मळली आणि दाढाला लावली. 2 मिनटं असंच गेला, आळू पिळूक दिलं, हातून उचललं, अर्धाणीव टाकलं आणि गोट्यात आलं. लाईट लावली. रवत करणारी बैल झटकून उठून उभा राहिली. रात्री भिजत घातलेला कपरी पेंड आणि हुलग्याचा भरडा त्यानं 2 घमेली पाट्या उचलल्या आणि बैलांच्या पुढे नेऊन गव्हाणीत ठेवल्या. बैल भरडं खायला लागली. इकडे तोपर्यंत मस उठून उभा राहिली. तिला त्याने वाड्याच्या 2 पेंड्या टाकल्या आणि आत वाकून बघितलं. स्वयंपाकघरात झोपा कवा सुटली होती. जेवणा पाण्याचं काम चाललं होतं. तो आत गेला आणि बायकोला म्हटला, उशीर झाला काय ग? नाही, हाय अजून वक्कूत. इतक्यात फॅक्टरीचा 3:30चा भोंगा झाला. मग झोपा म्हटली, हे काय आत्ताच भोंगा झाला ना, मग आवरा लवकर तुमचं. पुन्हा त्याच्या लक्षात आलं, तो मागं गोट्यात आला. तोपर्यंत बैलांचा भरडा खाऊन झाला होता. त्यांनी रिकाम्या पाट्या घमेले पाट्या बाजूला ठेवल्या, त्यांच्या पुढे 2 वाड्याच्या पेंड्या टाकल्या आणि पुन्हा स्वयंपाकघरात आला. तांब्या घेतला, चूळ भरली. तोपर्यंत त्याने तिला मिसरी दिली, ऊन पाण्याची डिचकी दिली. मागच्या दाराला गेला, मिसरी लावली, खळाखळा तोंड धुतलं आणि आत आला. घासभर खाताय का चा पेताय? त्याला बायको म्हणाली, आता चा पेत बसत नाही, उशीर झालाय, 2 चपाती दे, च्या संग खातो आणि तू नेहरीचे जेवण बांध.
त्याप्रमाणे त्यानं दोन चपात्या च्या संग खाल्ल्या. हे फॅक्टरीचा धंदा, ह्याला काळ वकूत नाही. पाट्याचं तर पाट्याचं दोन घास खावं लागतंय. दिवसभर आणि मिळेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे सगळंच गडी पाट्याचं उठून घासभर खात्यात आणि मग फडात निघून जात्यात. त्याने चहा पिऊन चपाती खाल्ली होती. दारात आला आणि तसल्या अंधाराचं आपला फडकरी रामाला हाक मारली, रामा, ए रामा, उठलायच का नाही? आवर लवकर. त्याची बायको दारात आली आणि तिथनंच ती म्हणाली, उठल्यात उठल्यात, आवरत्यात, तुम्ही गाडी चुपून घेऊन या. हे असं दररोजच चाललेलं. फडकरी 4-8 दिवसाला फडातनं मागे येतात घराकडं आणि मग वस्तीला राहिले की दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीवानासंग गाडीतनं जात्यात. काल धुडवड झाली होती म्हणून तो घराकडे आला होता. रामा त्याला हाका मारून आत आला. तोपर्यंत झुरपाने जेवण बांधलं होतं. हां, आवरा लवकर, तुम्हाला गाडी चुकून बैल तेवढी घेऊया बाहेर, तुम्हाला गाडी चुकून देतो आणि मग माझ्या पुढच्या कामाला मी लागतो. तोपर्यंत चारचा भोंगा झाला. अगं भोंगा झाला की आवरा की मग. त्याने जेवण न्यारीचं घेतलं, सापत्या घेतल्या, खोचारणं घेतलं, चाबूक घेतला, वाली घेतलं, वडणी घेतली. तो दारात गेला. गाडीला घोडा लावला होता. गाडीत सगळं साहित्य ठेवलं. साईडला पिशवी असते या भट्याऱ्याची बांधलेली, त्यात त्याने जेवण ठेवलं, पाण्याची बाटली ठेवली आणि गोट्यात आला. तोपर्यंत झुरपाबी आली होती. दोन बैलाचं कासरं धरावं लागतात. बैल मारकी नव्हती, पण एकाला दोन माणसं असले संघ बरं असतात. बैलांची दावे सोडली, बैलांचं कासरं सोडलं आणि लगानं बैल घरातनं बाहेर आली. नेहमीप्रमाणे गाडीच्या जवळ गेली. शिरपानं गाडीच्या जवळ गेला, सापत्या घेतल्या, ज्वाला बांधल्या, बैलांनी सापत्या झुपल्या, कासरवर गाडीत टाकलं. पुन्हा गाडीत जाऊन तो बसला, कासर हातात घेतलं आणि ध्रुपा म्हटले, मी जाऊ का घरात? मांजर कशा तर तोंड घालल, जा. ध्रुपा पाठमोरी झाली आणि मग शिरपानं चल फुल्या म्हणायचा अवकाश. नेहमीप्रमाणे बैल वाट चालू लागली. वळण घेऊन बैल रामाच्या दारात आली. त्याने बैलाचं कासरं ओढून धरलं आणि हाक मारली, रामा अरे झालं का नाही? आवर की लवकर. झालंय नव का? चहा प्यायला लागलो या.
अरे उशीर होतो या, असं म्हणून गाडीतच शिरपा रामा फडकरेची वाट बघत थांबला. पुन्हा शिरपानं तंबाखूमुळे दाडाला धरली. 5-10 मिनिटं गेली तरी चहा पिऊन याचा कसा झाला नाही आणि अजून कसा आला नाही म्हणून शिरपानं पुन्हा हाक मारली. अरे रामा, आवर की लवकर, झालं नव्ह का जेवण बांधतोय? आलोच की. अरे उशीर होतोय, बाकीच्या गाड्या गेल्या फडात. शिरपा दारातच म्हटला. रामाच्या कानावर ते उतारा गेल्यावर रामाने काय म्हणावं, हो दे झाला तर उशीर, फॅक्टरी कुठे पळून जायत नाही, दररोजचीच गडबड आहे, कवा काम चुकले आपलं, रोज उठून तेच आहे. आतून वैतागलेला आवाज रामाचा कानावर आला आणि शिरपा मनात म्हटला, खरंय बाबा तुझं, मी गाडीवान झालो आणि तू एक फडकरी झालास. सुखाच्या गांडीला दुखाचा बेबा म्या लावून घेतला, म्हणून तुझं बोलून घ्यायचा डाव आला या. तरी आमचा आबा म्हणत होता, शिरपा अरे हाय त्या 2 म्हशी आहे, त्या 2-3 एकर शेती आहे, पानस्थळ आहे, हाय ते बरंच चाललंय या. हा आता गाडी बैलाचा खेळ करू नकोस, आपल्याला झेपायचं नाही ते. बैलगाडीचा धंदा कोणी करावा, ज्याचा घरचा गडी आहे ते न. आबा मला सांगत होतं, पण नाही ऐकलं. खरंच आहे, कंच्या रांडाच्यानं बाचं ऐकलंय तेव्हा मी ऐकन. मला मोठं व्हायचं होतं, गाडीवान फडकरी व्हायचं होतं, म्हणून मी काय करावं? हजारांनो रुपये खर्च केले, टायरीची बैलगाडी घेतली, बैलजोडी आणली मनपसंत, पुन्हा सगळं साहित्य घेतलंच की. फडकरी म्हटल्यावर रामाला ॲडव्हान्स दिला हजारानं, तो म्हणेल तेवढा ॲडव्हान्स दिला. त्याला घोंगडं आणलं, बालिंग्यासनं कुऱ्हाड आणली ऊस तोडायला, रुकडीसने इळा आणला. रामानं काय म्हणावं, मग हत्यार चांगलं नकोय, त्याशिवाय काम कसं होईल? आणि नवं करकरीत गोंड काय झालं दिलं म्हणून थंडी वाऱ्याचं लोकांच्या बांधाला पडायला लागतं या.
आणि झालं तर होऊन दे की, माझ्याच अंगावर होईल ना, घ्या की कट करून. आता काय हिशेबातनं कट करून घ्या. ह्याला ॲडव्हान्स दिलाय तो दिलाय, तो बी कंत्राटदाराकडनं घेऊन, त्याचं याज माझाच बोकांडी. पुन्हा घोंगडं पदरचं मीच द्यालं, इळा मीच दिला, कुऱ्हाड मीच दिली, ह्याचं काय आहे? माझ्या मागं बैलगाडी आणि बैल हे म्हणून कर्ज करून ठेवलं आणि ह्यो गाडी बैलाचा खेळखंडोबा करून बसलो. बर, रामानं तरी व्यवस्थित धंदा करावा का नाही? कुठला आलंय फडकरी सगळंच तसं. आता तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा जरा लांबच्या अंतरावर तोडी असते त्या 10-12 कोसावर. मग हिनी काय करायचं? सगळ्या फडकऱ्याने एकच जागी यायचं, चांगला फड बघायचा, बिन पडलेला ऊस त्या मालकाला कात्रीत पकडायचा, त्याच्याकडनं कोंबडा काढायचा, ओराने पैसे घ्यायचं, चमचमीत जेवायचं. मालक बी म्हणतो या लावणी संग खोडवं जातं या, जाऊ द्या चार पैसे गेले तर. मग हिनी काय करायचं? सकाळी गाडी भरून झाली की न्याहारी जेवण आम्ही नेलेलं असते, जेवायचं, घ्यायची ताणून. पुन्हा दुपारी 3 वाजता उठायचं आणि निम्माच ऊस तोडायचा, सोलून मोळ्या बांधायला निम्माच ऊस तोडायचा आणि ते वाडं नेऊन विकायचं. तोडवे अशा ठिकाणी घ्यायची की जिथं हॉटेल चांगलं आहे या गावात, जिथं सिनेमाचं थिएटर आहे, जिथं वाड्याला गिराईक आहे. मग वाडं नेऊन विकायचं, हॉटेलावर जाऊन चमचमीत खायचं, जायचं सिनेमाला. त्यातलं कळू दे नाही, नाही कळू दे, बघायचा सिनेमा. मध्यान रात्रीला यायचं फडात, घोंगडं खालवर घालून झोपून टाकायचं. ते फडकरी आल्यावरच उठायचं, दिवस उगायच्या अगोदर कवा पाट पाटच. मग फडात गेल्यावर बघतो तर निम्मा अर्धा ऊस तोडलेला, उरलेला ऊस फडकऱ्यानं तोडायचा नाही, त्यानं मागं सोलायचा. मनात असलं तर, नाही त्यानं पुढं तोडायचा आणि झक मारीत मीच तोडायचा. रामानं ऊस तोडायचा, उरलेला ऊस म्या सोलायचा, मोळ्या बांधायच्या वाडं बाजूला आणि वाडं निवडायचं, वाडं सोलून बाजूला काढून मोळ्या बांधायच्या, वाड्याच्या पेंढ्या बांधायच्या, ऊसाच्या मोळ्या बांधायच्या. आणि ह्यो रामा नुसता हसतोय. कवा बिचारानं दोन मोळ्या खांद्यावर घेऊन वाहतूक केली नाही.
मॅच मोळ्या घ्यायच्या खांद्यावर आणि हिनं गाडीत आजचुतीवर रचायच्या. तस्ती नको, मोळ्या रचायच्या गाडीत, वड काढायची. खवा फडात गाडी आली म्हणून बैलासनी चार चार दोन पेढ्या टाकाव्या नाही, मीच करायचं ते सगळं. बरं, एवढं करून वाड जर पुरतं पाहिजे का नाही? मी गाडी बैलाचा खेळ कशाला केला? मागं म्हटलं 2-3 म्हशी आहेत त्या, 2 म्हशीसनी वाढ होईल, दूध दुभतं वाढल म्हणून खेळखंडोबा केला. मला वाडा आहे, ह्याच्या म्हशीला 4-5 7-8 पेंड्या द्यायच्या दररोज, 4-5 नाही 7-8 पेंड्या द्यायच्या ठरल्यागत. माझ्या बैलाची काय उरतंय? ह्यानं रात्रीचं कालचं वाडं इकलेलं असतंय आणि दुसरी दिवशी सकाळी होल्डर येतेच की तोडायला, मदत करायला. वाडेवारी तोडायला येते, त्याची होल्डर म्हणतात. ते ऊस तोडत्यात आणि वाडे घेऊन जात्यात. जमलं तर मोळे बांधतात, नाही सकवारीत मीच बांधायचं. अरे वाडं का कमी? हां, मालका नेलं नव्ह का? आणि कुठं वाड ऊसाला वाडा आहे? एक शिवडी ऊस आहे नव्ह का नुसतं पडलाय सगळं. काय बोलायचं? आणि ऊस पुरा तोडायचा नाहीच. आता बैली एवढी झणझणीत आहेत म्हटल्यावर लाखाच्या किमतीची 2-2.5 टनाचं सहज ते वजन घेऊन जातील. पण 1.5 टनाच्या पुढं कवा गाडी नाही, टन 1.5 टनच, त्याच्या पुढे ह्यानं कवा तोडलाच नाही. अरे ऊस का कमी? माप तोडलाय की काय? आज काय कंबरच दुखते, उद्या काय डोकंच दुखतंय, 4 दिवस गेले की पोटातच दुखतंय. लाख कारणं सांगायची. बरं, याला किती सांभाळायचा? ह्याच्या म्हशीला वाड्या द्यायचं, ह्याचं जेवण घेऊन बरोबर जायचं. एवढं थांबलं नाही, ॲडव्हान्स पैसे दिले ते दिल्यात. पुन्हा ह्याच्या एकरभर शात नांगरून दिलं, कडदान टाकलं, खताच्या गाड्या 2 वडल्या, 2-3 गाड्या, पिंजार आणलं. मध्यंतरी भाताला आणि हायब्रीडला लागवड पाहिजे म्हटल्यावर बैलच्या एक पोतं आणि युरियाचं एक पोतं घेऊन दिलं. किती करायचं? थोर बायको उठली, मेहण्याच्या पोराचं लगीन आहे म्हटला, मग स्टीलची बारडी घेऊन गेली, पैसे मीच दिलं आणि घर खर्च आणि मी चालू होतोय आणि यो वाड्याचं पैसे घेऊन चैनी करतोय. आणि मग चटणी संपली, मिरच्या आणायच्या आहेत, सारखं सुरूच आहे. त्याला मिठाला पैसे न्यायचंच, कपड्याला त्याला पैसे न्यायचंच. आणि म्हणायचं आहे ठेवा की लिहून, घ्यायचं कट करून बिलातनं.
अहो 10 कोसावरनं मी याचा, तेव्हा मला टना दीड टनाला काय असेल ते वाहतूक मिळायची. आणि नुसतं कुऱ्हाडन इळा घेऊन येणं, टनाला ठरलेलं रुपये त्याला द्यायचंच की मी. काय करायचं, बोलून चालत नाही. लई बोलावं तर अहो इळा घेतला, गोंगडं घेतलं, कुऱ्हाड घेतली, लागला वाटेला, त्याचा तोटा काय होतोय? आणि मी इस्तू का याच्यात फिसणी करतोय, नावा नाव माझ्या अंगावर कर्जच वाढतंय. गेल्या वर्षी घेतलेलं फिटलेलं नाही, औंधा आणि मला उचल करायला लागली ती लागलीच, आणि रातभर झोप नाही. ते कसं लवकर पाटचं जाऊन जर गाडी भरली तर 12च्या आत अड्ड्यात येते, 12च्या आत अड्ड्यात आली तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मोकळी होती. मग घराकडे गेले तर घटकाभर बसता येते, धारापाणी काढता येत्यात, नवजुनं बघता येते. काय नाही. फॅक्टरीचं सुरू झाल्यापासून मळ्यातल्या कामाला शेतातल्या हात लागलेला नाही, पडीक पडायचं रान नाव आलं. मालकीन एकटी काय करणार आहे? आणि म्हाताऱ्याला जमते, त्यात मी गाडीवान झालो. या इळानं शिवकुराड घेऊन मोकळाच हो, ह्याला कशाच ताप आहे? मला बैलांच्या पत्र्या आहेत, बैलांचा बरडा आहे, गाडी टायरीची, त्याला ग्रेस आहे, ट्यूब आहे, पंचर आहे, काही याक लागते, मोडतोड आहे, लोखंड साहित्य. गेल्या वर्षी शिवरीचा खूट लागला, हाकनाक एक टायर फुटली, बुरदुंड मलाच बसला. आणि एवढं करून रातसरी जा का म्हणतोय तू म्हणतीस. समजा सकाळी 8-10 वाजता 8 वाजता जर गाडी फडात भरली तर याला 12-1 वाजतंय. मग मोकळी केव्हा होणार? रात्री 2 वाजता. नुसतं घरात जायचं. बैलासनी अन्न नाही ते नाही, मला अन्न नाही ते नाही, बैलासनी वैरण काडी नाही, भरडा नाही, आंघोळ पाण्याचं तर पत्त्याच नाही, आणि बायकोला झोप नाही. कारण अजून कशी गाडी मोकळी झाली नाही, ती जेवण करत आहेच की दिवसभर शेतात राबायचं आणि रातसारी माझ्या जेवणासाठी पाट्याचा कोंबडा ओरडायच्या अगोदर उठून तिने जेवण करायचं. किती सोसायचं, किती त्रास करून घ्यायचं. ह्यो बैलगाडीचा खेळ. आणि गेल्या वर्षी अजून माझ्या अंगावर 50,000 राहिले तर राहिले आहेत, ह्याला काही नाही ताप, ह्यो मोकळाच आहे. किती सोसायचं माणसानं. म्हणजे ह्यो झाला एक मालक आणि मी झालोय गडी. पण माणसं मला म्हणतात काय गाडीवान बरं चाललंय, बरं चाललंय बाबा, नाही कुणाला म्हणायचं. आणि ह्यो खेळ खंडोबा करून बसलो. अहो शेवटी मी बी माणूस आहे ना, माणूसच आहे ना हो. किती सोसून घ्यायचं हो. म्हणून तुम्हाला सांगतो, फॅक्टरीच्या बैलगाडीचा धंदा करताना घरचाच गडी पाहिजे. अहो, ज्या माणसांचं घरचं गडी फडकरी म्हणून आहेत त्या माणसाने वाड्याच्या गंज्या रचल्या आणि घरात मुबलक वाड जनावर असणे आणि मला हाय ते बैलासनी पोटासनी मिळेना, म्हशीसनी तर नाहीच. आबा म्हणत होता तेच खरं, घरच्या गाड्या बिगार फॅक्टरीचा धंदा नाही. आणि सारखं हेच आहेच की आधीमध्ये. अहो, सणवार आला की हाईच आणि सगळ्यात मिळून बकरं घेते, अखंड पालव, हां, 1.5-1.5 किलोचा वाटा. नाही कसं म्हणायचं सांगा की, किती चुळून घेऊन ग बसायचं. हाल त्याचं मालन चोरटं खुशाल झालं. वैताग वैताग घेऊन गेला या. काय करावं कळना. बरं आता हे खेळ मोडायचं तरी कसा, मोडून सुद्धा भागत नाही, उराव कर्ज होणार. म्हणून जरा काल झिट्टीनं बोललोच, म्हटलं रामा अरे असं कुठंवर चालायचं रे, हा जरा व्यवस्थित धंदा केलास तर माझं डोसक्यावरचं ऋण खांद्यावर येईल, तुला बी चार पैसे मिळतील. आता मला सांग, निम्मा सीझन होईत आला, काय एवढ्या पावत्या झाल्या, 100भर पावत्या झाल्या, 100भर पावत्यात 1-2 पावती सोडली तर सगळ्या 1.5-1.75 टनाच्याच पावत्या आहेत, दोन्हीच्या वर पावती नाही. कसं परवडायचं सांग की. बघ बाबा तू कसा धंदा करायचा ते, मला तर सोसना आता हे. म्हणून जरा काल बोललो, म्हटलं कान झाडणी करावी जरा, शाण्याला शब्दाचा मार. हु हु हुंगत गेला आणि आटून बसलाय ना घरात. काय करायचं मग विचारात शिरपती घडून गेला होता, स्वतःशीच बोलत होता. धाडकन दार वाजलं, उघडलं आणि रामा बाहेर आला. शिरपा दादा. शिरपा भानावर आला. बरं बस बस गाडीत बस, जेवण घे इकडे. तसं त्यानं बावकाडा हात लावून उभा राहून कसं नसं तोंड करून तो म्हणला, शिरपा दादा नाही का? अरे काय झालं? नव माझ्या पोटात किती दिवस झालं दुखतंय तुला सांगतो या, मला काही धंदा जमल असं वाटत नाही. मजीर आणि ऋण पाणी काय होईल तसं होईल, आता काय करायचं त्याला. आणि माझा बी खोळखंडोबा होयाचा, मग आता माझ्यानं काही जमत नाही बघ, काय असेल ते आपला हिशेब करा आणि मला ह्यातनं मोकळं करा.
आणि झाला की पाठमोरा. पाठमोरा होऊन गेला, दार ओढून घेतलं, धाडकन दार वाजलं, लाक्कन बैल हल्ली आणि वाट चालायला लागली. काय बोलावं श्रीपतीला कळत नव्हतं. बैल वाट चालत होती आणि बैलाच्या खांद्यावरचं जू आपल्याच मानावर आहे असं शिरपाला वाटलं. आता या जू माझ्या मानावरच जलम आहे तेवर निघल असं मला वाटत नाही. धन्यवाद.